महाड तालुक्यातील प्रसिद्ध सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ कोहिनूर मित्र मंडळाच्या महाडच्या राजाचा संकल्पविधी व पाद्यपूजन सोहळा मंडळाचे संस्थापक अध्यक्ष बिपिन म्हामुनकर यांच्या मार्गदर्शनाखाली मंगळवार दिनांक नऊ जुलै दोन हजार चोवीस रोजी भावभक्तिमय वातावरणात मोठ्या उत्साहात पार पडला. मंडळाचे यंदा रौप्य महोत्सवी वर्ष असल्याकारणाने यंदाचा गणेशोत्सव अत्यंत खास असणार असल्याचे या निमित्ताने सांगण्यात आले आहे. जुना पोस्ट नाक्यावरील थरवळ किराणा स्टोअर जवळील गणेश मंदिरात मंडळाचे अध्यक्ष श्री संतोष थरवळ व त्यांच्या सौभाग्यवतींच्या शुभहस्ते श्री संकल्प करण्यात आला. यानंतर महाआरती करून सर्वांनी पाद्यपूजनासाठी प्रस्थान केले. महाड शहरालगतच्या दोसी पेट्रोल पंपाच्या बाजूस श्री प्रताप शिंदे व मुन्ना शिंदे यांच्या सौजन्याने त्यांच्या जागेत या पाद्यपूजन सोहळ्याचा मंडप उभारण्यात आला होता. त्यांच्या शुभहस्ते या ठिकाणी विधिवत पाद्यपूजन करण्यात आले. यंदाचा गणेशोत्सव हा रौप्य महोत्सवी असल्याकारणाने अनेक सांस्कृतिक व सामाजिक उपक्रम या निमित्ताने राबविले जाणार असून महाडमध्ये प्रथमच महाडचा राजा हा भव्य दिव्य अशा एकवीस फूट उंचीचे विराट दर्शन आपल्या भक्तांना देणार असल्याचे यावेळी जाहीर करण्यात आले आणि त्यासाठी मुंबईहून तज्ज्ञ मूर्तिकार, रंगकार हे मूर्ती घडविण्यासाठी महाडमध्ये दाखल होणार असून काही दिवसातच ही मूर्ती घडविण्याच्या कामास सुरुवात होणार असल्याचे देखील बिपिन म्हामुनकर यांनी या निमित्ताने सांगितले. या पाद्यपूजन सोहळ्याला मोठ्या संख्येने मंडळाचे पदाधिकारी, कार्यकर्ते, महिला वर्ग आणि गणेश भक्त उपस्थित होते.
आज मला सांगावंसं वाटते की कोहिनूर मित्रमंडळ महाडचा राजा असा सुप्रसिद्ध जो आहे, हाकेला धावणारा आणि नवसाला पावणारा असा हा गणपती आहे. आज या बाप्पाला जवळजवळ पंचवीस वर्ष पूर्ण होत आहेत. हे वर्ष रौप्य महोत्सवी आहे. संपूर्ण रायगड जिल्ह्यामध्ये आज या बाप्पामध्ये चलचित्र आणतात, कारण तुम्हाला माहिती आहे हा कोकण आहे. ह्या कोकणामध्ये सर्वसामान्य जनतेला मुंबई पुण्यासारख्या ठिकाणी मोठे देखावे बघायला जात मिळत नाही गोरगरीब जनतेला. म्हणून पहिला निर्णय घेतला होता तो आमच्या मंडळाने की कुठल्याही परिस्थितीमध्ये या मंडळाने असा निर्णय घेतला की चांगले मोठमोठे देखावे, मग ऐतिहासिक असतील, सामाजिक असतील, शैक्षणिक असतील, हे मोठमोठे देखावे खऱ्या अर्थानं उभारले. त्यामुळे सर्व इथले जे गणेश भक्त आहेत त्यांची अलोट गर्दी दर्शन घेण्याकरता महाडच्या राजाला होते. हे पंचवीस वर्ष आहे. या वर्षी मी तुम्हाला सांगू इच्छितो की महाडचा राजा संपूर्ण ह्या महाडकर जनतेना एक विराट दर्शन देणार आहे. विराट दर्शन म्हणजे आज जी काही आम्ही इथे पाद्यपूजन केलेलं आहे त्याचं महत्त्वाचं म्हणजे की जवळजवळ एकवीस फुटी आज महाड शहरामध्ये महा कोहिनूर मित्रमंडळाचं उंच आणि भव्य असं विराट दर्शन या महाडकरांना ह्या संपूर्ण महाराष्ट्रामध्ये होणार आहे. आणि त्याचा दर्शनाचा लाभ घेण्याकरता अनेक गणेश भक्त येणार आहेत. याकरता खऱ्या अर्थानं आजचं हे जे पाद्यपूजन होतं ते याकरताच आहे.
या मंडपाचं अजून काम सुरूच आहे, ते नंतर ऑगस्ट महिन्यामध्ये सुरू होईल. परंतु मूर्ती उभारण्याचं काम मुंबईहून काही चांगले तज्ज्ञ असे पेंटर येणार आहेत. त्यांच्या माध्यमातून, मूर्तिकारांच्या माध्यमातून एक चांगली गणेश मूर्ती साकारली जाणार आहे आणि खऱ्या अर्थ असं विराट दर्शन ह्या महाडकर नागरिकांना घडावं अशी ह्या मंडळाची इच्छा असल्यामुळे आज इथे त्याची पाद्यपूजन करण्यात आलेलं आहे.
तुम्ही पाहत आहात vista news Marathi.